नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी वर्षावरील पेन्शनधारकांचे नशीब चमकले अतिरिक्त पेन्शनमध्ये थेट वाढ व्हिडिओला सुरुवात तुम्हाला एक विनंती तुम्हा चॅनलवर भेट देत असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी त्रेसष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांना अतिरिक्त पेन्शनमध्ये दहा टक्के वाढ मिळेल ही नवीन योजना ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात आर्थिक सुरक्षा आणि समृद्धी आणण्याच्या दिशेने एक महत्वाचे पाऊल आहे या व्हिडिओमध्ये आपण नवीन पेन्शन वाढ योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षितता हा एक मुद्दा आहे हे आव्हान समजून घेत सरकारने त्रेसष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांसाठी ही विशेष योजना सुरू केली आहे या योजनेचा उद्देश वृद्धांना त्यांच्या निवृत्तीनंतर सन्माननीय जीवन जगण्यास मदत करणे आहे पेन्शन वाढ योजना दोन हजार पंचवीस ची ओळख पेन्शन वाढ योजना दोन हजार पंचवीस ही एक नवीन उपक्रम आहे जी त्रेसष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शन धारकांना लाभ देईल या योजने अंतर्गत पात्र पेन्शन धारकांना त्यांच्या मूळ पेन्शनपेक्षा पेक्षा दहा अतिरिक्त पेन्शन मिळेल ही वाढ त्यांच्या सध्याच्या पेन्शन रकमेत जोडली जाईल ज्यामुळे त्यांच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल योजनेचा आढावा योजनेचे नाव पेन्शन वृद्धी योजना दोन लाभार्थी त्रेसष्ट वयापेक्षा त्रेसष्ट वर्षापेक्षा जास्त वयाचे पेन्शन पेन्शन प्रभावी तारीख एप्रिल अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाइन दोन्ही आहे आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड पेन्शन पासबुक वयाचा दाखला या योजनेचा उद्देश ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे अंमलबजावणी करणारी संस्था केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालय ले। दोन हजार पंचवीस मध्ये पेन्शन वाढीचे फायदे या नवीन पेन्शन वाढीच्या योजनेतून पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळतील आर्थिक सुरक्षा दहा टक्के अतिरिक्त पेन्शन ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक स्थिती मजबूत करेल राहणीमान सुधारणे वाढीव पेन्शनमुळे त्यांना त्यांचे दैनंदिन खर्च आणि वैद्यकीय खर्च चांगल्या पद्धतीने भागवता येतील महागाई संरक्षण ही वाढ महागाईचा परिणाम करन... कमी करण्यास मदत करेल स्वावलंबन अतिरिक्त उत्पन्नामुळे ज्येष्ठ नागरिक अधिक स्वावलंबी बनू शकतील मानसिक शांती आर्थिक चिंता कमी झाल्याने मानसिक आरोग्य नक्कीच सुधारेल पात्रता आणि निकष पेन्शन वाढ योजना दोन हजार पंचवीस साठी खालील मुख्य पात्रता निकष आहेत अर्जदाराचे वय त्रेसष्ट वर्षे किंवा त्याहून अधिक असावे अर्जदार सध्या कोणत्याही सरकारी पेन्शन योजनेचा लाभार्थी असावा अर्जदाराचे आधार कार्ड पेन्शन खात्याशी जोडलेले असणे आवश्यक आहे अर्ज दार गेल्या पाच वर्षापासून सतत पेन्शन घेत असावा अर्ज प्रक्रिया पेन्शन वृद्धी योजना दोन हजार साठी अर्ज प्रक्रिया सोपी आणि सुरळीत करण्यात आली आहे अर्ज सरकारी पोर्टलला भेट द्या आणि पेन्शन वृद्धी योजना दोन हजार पंचवीसच्या च्या क्लिक करा तुमचा पेन्शन खाते क्रमांक आणि आधार क्रमांक प्रविष्ट करा आवश्यक माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा फॉर्म सबमिट करा आणि मिळवा ऑफलाईन अर्ज जवळच्या पेन्शन कार्यालयातून किंवा बँकेच्या शाखेतून अर्ज मिळवा फॉर्म पूर्णपणे भरा आणि आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जोडा भरलेला फॉर्म सबमिट करा आणि पावती मिळवा आवश्यक कागदपत्रे अर्जांसोबत खालील कागदपत्रे सादर करावीत आधार कार्डची प्रत पेन्शन पासबुकची प्रत वयाचा पुरावा जन्म प्रमाणपत्र किंवा पासपोर्ट बँक खाते वितरण अलीकडील पासपोर्ट आकाराचा फोटो स्वघोषणापत्र योजनेची अंमलबजावणी पेन्शन वाढ योजना दोन हजार पंचवीसची अंमलबजावणी खालील टप्प्यात केली जाईल नोंदणी चरण पात्र पेन्शनधारकांची नोंदणी केली जाईल पडताळणी अर्जदारांनी सादर केलेली माहिती आणि कागदपत्रे पडताळली जातील अर्जदारांना योजनेसाठी मान्यता दिली जाईल जाईल वितरण वितरण अतिरिक्त पेन्शन रकमेचे सुरू केले देखरेख योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी नियमित देखरेख केली जाईल नफा वितरण प्रक्रिया अतिरिक्त पेन्शनचे वितरण खालील पद्धतीने केले जाईल ते थेट लाभार्थ्यांच्या नोंदणीकृत बँक खात्यात जमा केले जाईल वितरण दरमहा केले जाईल योजना लागू झाल्यापासून तीस दिवसांच्या आत पहिले लाभार्थ्यांना एस एम एस आणि ईमेल द्वारे पेमेंटची सूचना दिली जाईल योजनेचा परिणाम पेन्शन वाढ योजना 2015 चा व्यापक परिणाम अपेक्षित आहे आर्थिक करम सुमारे दोन कोटी ज्येष्ठ फायदा होण्याची गरिबी निर्मूलन ही योजना ज्येष्ठ नागरिकांमधील गरिबी कमी करण्यास मदत करेल आरोग्य सेवांची उपलब्धता वाढत्या उत्पन्नामुळे चांगल्या आरोग्य सेवा उपलब्ध होतील सामाजिक सुरक्षा ही योजना सामाजिक सुरक्षा व्यवस्था मजबूत करेल आर्थिक या कला खर्च करण्याची क्षमता वाढल्याने अर्थव्यवस्थेला चालना मिळेल भविष्यातील योजना पेन्शन वाढ योजना दोन हजार पंचवीसच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर सरकार खालील पावले उचलण्याची योजना आखत आहे साठ वर्षावरील सर्व पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ देण्यासाठी विस्तार करणे डिजिटल पेन्शन वितरण प्रणालीचा विकास पेन्शनसाठी पेन्शनधारकांसाठी विशेष आरोग्य विमा योजना सुरू करणे ज्येष्ठ नागरिकांसाठी कौशल्य विकास आणि रोजगार कार्यक्रम सुरू करणे पेन्शन गुंतवणुकीसाठी नवीन पर्याय उपलब्ध करून देणे वारंवार विचारले जाणारे प्रश्न प्रश्न ही योजना सर्व प्रकारच्या पेन्शनधारकांना लागू आहे का तर होय ही सरकारी योजना आहे सार्वजनिक आणि खासगी क्षेत्रातील सर्व पेन्शनधारकांना ही योजना लागू आहे जर त्यांचे वय त्रेसष्ट वर्षे किंवा त्याहून अधिक असेल तर प्रश्न दुसरा या योजनेसाठी काही उत्पन्न मर्यादा आहे का उत्तर नाही या योजनेसाठी कोणतीही सीमा नाही प्रश्न तीन अतिरिक्त पेन्शन वर कर आकारला जाईल का उत्तर आहे नाही अतिरिक्त पेन्शन रक्कम कर मुक्त असेल धन्यवाद